पंधरा.
सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच संग्राम चालू आला. सुंदर असं मैदान सोन्या पन्नास पन्नास केसरी आणि या मैदानातला सेमी फायनल पाच पळतोय. बघा पाच मध्ये कशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय. अतिशय सुंदर आणि मुशरफनं पड्याल शेवटच्या क्षणाला टाप टाकला, आला लढत दिली बबलू चचान. ड्रायव्हर नादात गेला, उभा राहिला, मागल्या ओरट्या करायचा प्रयत्न केला बबलून, निकाल गेला कॅमेरामन कडं. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कृपा अनिकेत फडतरे उदयदाजी या गाडीचा एक नंबर आला.
थांबा थांबा,
पाच नंबर का
चार का पाच? चार.
तेच आहे की बरोबर मी पुकारला तुझे. चार नंबर तास बरोबर आहे ना?
निकाल तरी मला. हा,
सेमी फायनल पाच निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी कृपा अनिकेत फडतरे उदयदाजी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा आणि मुशरफचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, विठ्ठल नाना बुध आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई पळाला आणि त्याच्याबरोबर अनिकेत फडतरे अध्यक्ष माण तालुका यांचा आदत किंग होता. त्याबरोबर शास्त्री होता कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवनाप्पा देडगे नांदेड सिटीकरांचा शास्त्री उजवीला पळाला.
वाडा सेमी फायनल या मैदानात.